बाबरी मशीद पाडल्यानंतरची एक वीट बाळा नांदगावकरांकडून raj thackeray यांना सुपूर्द. मनसे नेते बाळा नांदगावकर हे 1992ला अयोध्येला कारसेवेकरिता गेले होते. तेव्हा बाबरी मशीद पाडण्यात बाळा नांदगावकर यांचा सहभाग होता. तेव्हा जी मशीद पाडण्यात आली होती तिची वीट बाळा नांदगावकर यांनी गेली 32 वर्ष जपली होती. ती वीट राम मंदिर तयार झाल्यानंतर बाळा नांदगावकर बाळासाहेब ठाकरे यांना देणार होते. पण बाळासाहेब हयात नसल्याने त्यांचे वारसदार मनसे प्रमुख raj thackeray यांना ही वीट आज बाळा नांदगावकरांकडून सुपूर्द करण्यात आली आहे.
ला 6 डिसेंबर 1992ला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला, त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तेथे ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्यांच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाही.
का चांगलं?
तर त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, कळलं का?
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. हां, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीचं म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हण, तू डायरेक्ट साईटवरती गेला तो. ठीक आहे,
मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण भेटून सुद्धा ते अयोध्येला गेले नव्हते.
लहान आहेस बेटा.
इतर काही मुद्द्यांवर? खरं माणूस कधी काही ठरवत नसतो, पण तुम्ही त्यावेळेला ठरवलेलं आणि आज तो दिवस उजाडलाय जेव्हा तुम्ही ती वीट दिलेली आहे. काय भावना आहे आज तुमच्या?
नाही, तो प्रसंग आजही आठवला तर तो तुम्हाला सांगतो की प्रसंग फार दुःखावला. त्यावेळेला माहिती नाही आम्हाला परत जिवंत येऊ की नाही, पण बाळासाहेबांचा आदेश होता तो तिकडचा सगळा भाग राममय झाला.
बरोबर.
आणि आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ती तोडफोड चालू होती. आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा जेव्हा राम मंदिर होईल त्यावेळेला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी म्हणून. त्याला आज 32 वर्ष झाली.
बरोबर.
तर आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहेत. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं. आता योगायोग पहा की 22 जानेवारीला ते मंदिर असं शुभारंभ झाला, ओपनिंग झालं आणि 23 जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं.
जयंती आहे.
बाळासाहेब नाही त्यांना काहीच करता येत, पण त्यांना खूप आनंद झाला असता. आणि म्हणून हा एक ठेवा आहे. तिथे आम्ही गेलो होतो, केलं होतं शिवसैनिकांनी, त्यासाठी मी बघितली.
मध्यंतरी अनेक चर्चा सुरू होत्या, कोण गेलं कोण नाही गेलं यावरून काय वाटतं तुम्हाला त्यावेळेचं वातावरण?
तसं काय त्यावेळेला वातावरण असं होतं की आमच्या नगरसेवकांची फळी त्यावेळेला गेलो होतो.
हं.
आता अशा प्रकारची वीट कोणी आणली असेल असं मला वाटत नाही, पण मला त्यावेळेला सुचलं काय मला माहिती नाही आणि म्हणून मी ती वीट त्यावेळेला आणल्या होत्या. 2 वीट आणल्या होत्या.
हं, हं.
एक माणगावचं मी कार्यालय बांधलं होतं, त्या कार्यालय बांधताना खाली एक वीट काढली होती आणि ते शिवसेनेला मी सुपूर्द केलं कार्यालय.
हं.
आणि आता ते यशवंत जाधवने ते वीट केलं ते कार्यालय, ते मी शिवसेनेला दिलं होतं ते कार्यालय बांधून, तर मी मनसेत आले तर शिवसेनेला दिलं होतं ते. आता काय ते कार्यालय नाही, पण हे एक वीट मी 32 वर्षापासून जपून ठेवलं होतं. ते माझ्यासाठी तो एक वेगळा ठेवा, कुठलाही काही नाही.
नांदगावकर साहेब, आज बैठक पण झाली आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची सर्व पदाधिकाऱ्यांची. मनसे प्रमुखांनी काय सूचना दिल्या पदाधिकाऱ्यांना?
नाही, एकरूप होऊन काम करा आणि तुम्हाला कुठली ताकद हरू शकत नाही. तुम्ही जर एकरूप असाल तर थोडा माझ्यावर विश्वास ठेवा, नक्कीच काहीतरी घडेल.
उमेदवाराच्या संदर्भात काही चर्चा?
अजून नाही चर्चा काय नाही, अजून नाही.
आपणच उमेदवार असू का?
साहेब सांगतील तो माझा
तर तुम्ही म्हणालात की यशवंत जाधवांनी ती शाखा गिळंकृत केली, पण जे शिंदे गटात त्यांचं तर म्हणणं आहे की तेच खरी.
गिळंकृत केलं म्हणजे आता शिंदे गटाला त्यांना मिळाली ती शाखा. त्यांनी दोन शाखा होत्या, त्यात एक शाखा तुम्हाला मला द्या, ही तुम्हाला घ्या का दुसरी तुम्हाला द्या, तर ती त्याच्या वाट्याला ती मिळाली. तर गिळंकृत केली, त्याच्या वाट्याला ती गेली. तर त्या बांधली होती मी ती, काय हरकत नाही. तो माझा तुझा सहकारी आहे.
सहकार.
ठीक आहे, हे घ्यायचं असेल तर.
Thank you sir.
येस.
Loknayak news.